नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या गाजराचा सीझन चालू झाला आहे. गाजराचा सीझन चालू झाला की आपण अनेक पदार्थ करतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे आज आपण गाजराची खीर बनवणार आहोत. ही क्रीम चवीला अप्रतिम लागते, त्याचबरोबर एकदम क्रीमी तयार होते. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये पाव कप तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुतले गेले की यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आणि अर्ध्या तासासाठी हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये दहा ते बारा काजू घ्यायचे आहे. काजूसुद्धा आपल्याला पाणी टाकून अर्ध्या तासासाठी भिजवायचे आहे. तांदूळ छान भिजलेला आहे. अर्ध्या तासानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे. यातला एक चमचा तांदूळ मी असाच ठेवणार आहे अख्खा खिरीमध्ये. आणि भिजलेले काजूसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि पाणी टाकून याची फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे खिरेमध्ये ही पेस्ट टाकल्यामुळे ही खीर एकदम क्रीमी तयार होते आणि एकसारखी मिळून येते. आता कढईमध्ये एक छोटा चमचा इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. तुपाचा जास्त वापर करायचा नाही आहे. यामध्ये आपल्याला एक दहा ते बारा मी इथे काजूच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्या आपल्याला गोल्डन रंगावर फ्राय करायच्या आहे. ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल टाकायच्या तर तुम्ही स्किप केल्या तरी चालेल किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आता ह्या ठिकाणी मी दोन मोठ्या आकाराचे गाजर, वजनी म्हणाल तर चारशे ग्रॅम गाजर होते, जे स्वच्छ धुवून वरची साल काढून मीडियम होलच्या किसणीवर मी हे किसून घेतलेले आहे. आता तुपावर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटासाठी हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. जसा गाजर परतवला जातो याचा थोडासा रंग बदलल्यासारखं दिसतं. गाजर चांगला परतवला गेला की यामध्ये आपल्याला दीड लिटर फुल फॅट दूध टाकायचं आहे. तर दूध गार किंवा गरम कुठलंही तुम्ही वापरू शकतात. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि जो तांदूळ आपण एक चमचाभर काढून ठेवलेला होता तो सुद्धा आपल्याला याच वेळी यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ चांगला शिजेपर्यंत आपल्याला मंद आचेवर हा शिजवून घ्यायचा आहे. शिजवत असताना खीर सतत ढवळत राहायची, नाही तर कड कढईला खाली ती लागू शकते. यातला तांदूळ शिजलाय की नाही ते बघूयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, असा मऊसूत यामधला हा तांदूळ शिजला आहे, म्हणजे आपला गाजरही शिजला आहे आणि तांदूळही शिजले आहे. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली आहे तांदळाची आणि काजूची, ती टाकायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर मात्र सतत ढवळत राहायचं, नाहीतर ही कढईला खाली लागू शकते. चांगलं एक दोन मिनिट उकळवलं गेलं मिश्रण की मग यामध्ये अर्धा कप मी इतकी साखर टाकली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा कप साखरेने ही खूप जास्त गोडही होत नाही आणि खूप कमीही होत नाही, मीडियम चवीची ही गोड अशी खीर तयार होते. एक पाच सात मिनटं चांगली पेस्ट टाकल्यानंतर खीर उकळली की सगळ्यात शेवटी आपल्याला तीन ते चार फ्रेश कुटून घेतलेले वेलदोड्याची पूड यामध्ये टाकायची आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. दोन तीन मिनिट चांगली खीर उकळली की आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकून सर्व करायचे आहे.